नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत खेकडे पकडायला. आता व्हिडिओमध्ये पुढे बघालच भरपूर आज डबे आम्ही घेऊन आणलेले आहेत, सतरा जवळजवळ डबे आहेत आणि सात आठ आपले मेंबर्स आहेत. तर आम्ही खेकडे पकडणार आहोत आज. तर असं अपेक्षा आहे की आज आम्हाला भरपूर खेकडे प- भेटतील. हे बघा, आम्ही पाठीमागं पर्यामध्ये आलेले आहोत, हा आमचा पर्याय आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही निघालेले आहोत. भरपूर जण आहेत आज. हे बघा, एक दोन तीन चार पाच आणि हा पाठीमागं दादे आहे. तर आणि अजून एक येईल पाटणं, माहीत नाही येणार आहे की नाही, पण येतो बोललेला आहे. तर एवढे सगळे आहेत आणि कोयनी पण भरपूर आहेत आपल्याकडे. सतरा सतरा आहेत ना रे? तर सतरा आहेत आणि आज प्रॉपर व्हिडिओ बनणार आहे. तर चलो. तर आता आम्ही पर्यावरती आलेले आहोत आणि ना लय बुळबुळीत आहे बघा. हे इकडे पोरं गेले आहेत, बुळबुळी जाम आहे, त्यामुळे मी सावकाश जातोय आहे. तर हा आमचा पर्याय आहे. हा बघा, ते दोघं जण पाटणं येत आहेत. इकडं जागा आहे, पर्यायला पाणी आहे ना खूप जास्त आहे, त्यामुळं अजून बुळबुळीत आहे सगळे. हे बघा, आणि पाऊस पण येतोय.
ए विनोदा, इथनं जाऊन तिकडे लावा ना तोपर्यंत. तिकडं तिकडं तिकडं, हा तिकडं पुढं लावा ना तुम्ही तिकडं. तर ही बघा, ही तर एक लावलेली आहे ही. हा कुत्रा पण आहे सोबत, हा बघा मजा करतोय. आणि बाकीचे हे बघा, हे तिकडे खाली निघाले, तिकडे खाली. तर एक कोईन इथं पण चिपकवटा आहे. हे बघा, इथं दगडी भरपूर आहेत ना, इथं जरा भेटू शकतात तिकडे. हा बसले काय वरती? दगड ठेव ना त्या.
तुमचं पकड हे.
हे बाब्या तिथं पकड. तर हा बघा, त्या ठिकाणी एक कोईन लावतोय आणि या ठिकाणी लावतोय. हा बघा, तर त्या तिकडे कोईन आहेत आपल्या. जबरदस्त पाणी भरपूर आहे जाम. हे बघा, आणि मग ते बांधतात एकेकाला. हे बघा, इकडे पुढं पण लावा या साईडला इकडं.
ओय
हा
कोयनी लावायला राग्यादा कोयनी लावलेत. हे तिथं लावूया काय?
काळू काय रे जामीचं
तिथे लावतायत ना, तिथं इथे घे, इथे घे.
तिथं पुढं लावला नाही ना. हा बा, इथं एक लाव आणि इकडे एक लाव.
मी काय म्हणतो, मध्यभागीच लावतो इथं बघ.
हा इथे लाव, ठीक आहे.
मधोमध लावतोय.
दगडीच तिकडे
इथं काय रे?
साईडने लाव.
आणि पहिलं वरती साईडनी लावायची गरज नाही याला आता.
वरती ठेव, वरती ठेव, वरती ठेव. हा
हा, आता जाय असं क्रॉस ठेवा, अजून नाही घाल.
मला कुत्रा कन्फ्यूज आहे, करू काय म्हणतो, पाण्यात उतरू कसा आता? ते असं झाडाला बांधायचं, नाही तर मग ते डबे आहेत ना, पाऊस रात्री पडला तरी मोठं पाणी येणार, सगळं वाहून जातं
जवळ जवळ जात्या रे.
तिकडनं.
लाव ना तिकडं, थांब देतो.
काय
एवढ्या जवळ आहे.
ते नको ये, जास्त जवळ नको.
तर अशा ठिकाणी शूट करणं म्हणजे ना लय खतरनाक आहे बघ काम. एक तर पायाखाली पण आपल्याला बघावं लागतंय. हे बघा, हे सगळं बघा, ह्याच्यातनं चालत जायचं आणि शूट करायचं, कठीण आहे काम. थांब. हे बघा, आणि तिकडं वरती ते डबे दिसतात बघा, ते बघा तिथे.
संजूला गेला सांग, एकोणीस वर्षानंतर परत चपतोय.
तर तिकडं पण लावायचं आपल्याला. आणि हे दोघं इकडे खाली जातात. हे बघा, हो पुढं.
या पाच दोन फिरत नाही.
उद्या सकाळी कोण दाखवतो
तर हे बघा इकडे वरती दरी आहे पूर्ण.
हा
हा जाऊया थांब.
काय तरी भरपूर आहेत.
तर हा बघा, हा इथं एक लावतोय. हा हा बघा.
ए तुमचं ए विनयदा नाग्या नाग्याला सांग, नाग्याला आम्ही आलोय.
हा बोल काय तर, तू पण ये, तू
तुझ्यापेक्षा जास्त पकडणार आम्ही.
तुझीच कमी आहे.
नागेश शिंदे गाडी नवीन आहे,
डबे लावायला या,
माचालला जायचंय रे, चल. चिकन आणलं एक किलो.
एक दिवस राहायचं.
ए विनयदा दगडी आहे, पुढे दगडी आहे.
दगडी दे चला, दगडी दे. तर भाई ये देखो, त्या तिकडून दगड इकडून दगड. हा बास, चेपू नको त्या फुटल तो.
अजून एक दे, अजून एक दे दगड.
आता नाही लागत, शेती येतो.
आता बांधलंच नाही तरी चालतंय, तर असं बांधून ठेवायचं. आणि काय दगड काढतोय?
नको जास्त, तो वरती मान.
तर हा बघा, हा आमचा पर्या बघा कसला खतरनाक आहे तो. आणि या ठिकाणी खेकडे पकडायचे मध्ये बा बा बा. तर आता ते बघा तिकडे खाली लावतायत, मी काय जात नाही. ही वाट बघा, ही अशी वाट आहे सगळी अशी, या वाटेने मी काय जात नाही. तर तो दादा गेलाय, विनयादा आहे आणि राज आहे तिकडे पुढं आहे ते बघा. आणि आता चंद्र पण दिसायला लागलाय तो बघा, तो बघा. तर हा असा आमचा पर्याय आहे बघा. पाणी बघा किती आहे ते, खूप जास्त पाणी आहे त्यामुळं. आणि अशी दगड बिगड खूप जास्त आहे, त्यामुळे इकडे फिरायला आमच्याकडे बरोबर नाही. मग रात्रीचे जर खेकडे पकडायचे म्हटले ना तर जागा नाही व्यवस्थित फिरायला. खेकडे भेटू शकतात पण फिरायला जागा नाही बॅटरीवरती, त्यामुळं आम्ही जास्त येत नाही एवढ्या पाण्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये आम्ही येतो. तर आता खाली कोयनी लावून झालं त्यांनी, आता काळोखात नाही बघा वरती येतात एक एक.
त्याला उद्या दसरा आहे, पाच वाजता या.
तो बघा तिकडे वरती आता मावळत आलाय सूर्य. आणि हे एक एक
लावले रे.
इथं एक लावले. ए पाणी नको उडव,
पाणी वाढलं रे, पाणी वाढलं जरासं.
पाणी वाढलं.
हा
बोललो बोललो मी.
वाढणार होय.
पाऊस पडतोय वरती.
हे करू का बांधायला हे
होय पाऊस पडायला लागला, ढग बघ एवढा आलाय तो.
खाली इथंच पडणार आहे.
चल अरे हे परत का आणलीस?
वरती लावायचं.
वरती लावायची वरती तर लागेल ना.
तर मित्रांनो आता पा पाऊस पण पडायला लागलाय आणि मी कसा बसा धरत धरत जातोय. हे बघा दगडी बघा कसल्या आहेत त्या. आलो
ही ही जाय
तर भाई आता ना मजबूत पाऊस पडतोय बघा. आणि आम्ही सगळे इथं झाडाखाली राहिलेलो आहोत. हे बघा सगळे, अरे अरे अरे, जाम पाऊस पडतोय जाम.
आमचे मित्रांनो दोन मेंबर तिकडे येतात ते बघा.
मी ते तीन लावायची कुठं तीन?
आणि अजून आमच्या कोयनी लावायच्या चार पाच.
होय.
हे किती कोयनी लावायच्या आहेत? हे अक्षा कोयनी किती लावायच्या आहेत?
हा अजून तीन तीन बाकी आहेत अजून.
तीन कोयनी लावायच्या आहेत. बापरे काळू पण पडलाय.
सतरा कोयने तिथं
बॅटरी आहे आमच्याकडे पण बघूया आता कसं काय होतंय, पाऊस थांबतोय की नाही त्याच्यावर आहे. मोठा पाऊस आलाय.
पावसाचे कुठे जरा इकडे कपडे नाही
पाऊस पडलाच ना.
ते बघा ते तिकडे दोघं तिकडे अजून आहेतच, बॅटरी चमकते बघा.
काय काय
आणि आम्ही इथं आहोत. <laughs> अरे हे बघा पाऊस बघा किती पडतोय तो. तर आता ते पलीकडे गेलेत, ह्या पर्याचं पाणी पास करून आहे ना पलीकडे गेलेत. पाऊस जाम पडतोय तरी पण गेलेत आता, कारण काळोख होत चाललाय आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळं तिथं दगड आहेत थोडीशी, त्या दगडामध्ये लावतात आता. तीन कोयनी अजून बाकी आहेत, त्यामुळं आता आमच्याकडे वेळ पण नाही. बघा इकडं पावसाचं बघा काय चालू आहे ते.
पाऊस मोठा आला मित्रांनो आज.
हे बघा खूप जास्त पाऊस आहे, खूप जास्त. आणि हे इकडे तिघ जण थांबलेत बघा. हे बघा, अरे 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 कपडे भिजलेत पूर्ण.
डरपोक आहे. अरे कपडे नाही मित्रांनो.
आताच आंघोळ करून आलो होतो आणि आला पाऊस, काय उपयोग नाही. मोबाईल भिजला मला पुरा, टच चालतच नाही काय. तर आता कशा बशा आम्ही लावलेल्या कोयनी आणि आता आम्ही निघालो. हे बघा नशीब बॅटरी वगैरे घेऊन आणलेलं होतं, त्यामुळं काम चाललंय आमचं. पूर्ण भिजलो, आत्ता जस्ट आंघोळ करून आलो होतो, काय उपयोग नाही. हे बघा
हे बाकी किती?
आता हे करतोय, शूट करतोय थांब. तर या पावसामुळे जास्त शूट पण करता आलं नाही, पावसामुळं आणि व्यवस्थित फिरायला नाही, त्यामुळे व्यवस्थित मोबाईलला शूट पण करता आलं नाही मला. तर आमच्याकडे हाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळं मी जास्त फिशिंगचा वगैरे व्हिडिओ बनवत नाही, पण फिरायलाच नाही, मोबाईल घेऊन फिरता येत नाही, दगडी बिगडी जास्त आहेत.
नाही एक घरी लावल्या.
पण आपले बरेच मेंबर आहेत, त्यामुळं आज आम्ही केलं.
तर आता उद्या सकाळी दाखवतो किती खेकडे भेटले ते. आता मोबाईल ठेवतोय आतमध्ये, ठीक आहे. सकाळची साडेसहा वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहोत. हा बघा विराट कोहली पण आहे आमच्यासोबत. खेकडे पकडायला आता डबे लावायला होता काल, आता काही सध्या त्याच्याकडे काम नाही आहे. तर खेकडे पकडायला आलं आमच्याकडे दोन दिवस.
एकोणीस ऑक्टोबरला जाईल वन डे खेळा.
तर आता एकोणीस ऑक्टोबरला राहील. हा बघा, पण हा सीन भारी वाटतो आहे नाही जाताना असा मस्त सिनेमॅटिक. हा तर आता आम्ही सड्या सड्यावरती म्हणतोय, पर्यावरती आलेले आहोत. आणि हा बघा हा सीन असा काहीच आहे. आणि इकडे आम्ही खाली डबे लावलेले आहेत. तर आता आपण खाली जाऊयात. चलो, हे किती आहेत? आवाज येतोय
म्हणजे इथे म्हणजे अविनाश माझ्याकडे
किती?
एक पण नाही की आता जवळ आता काय रे.
एक पण नाही लागले अजून. तर हा इथं एक डबा आहे, हा इकडे एक डबा आहे, तो तिकडे बघा एक आणखीन एक शोधतोय. हे काय रे, काय नाही?
कायच नाही.
होय महाराज, इथे एक तरी असू दे रे.
अगं बाय, तर मेलो तो तीन डबे झाले, अजून एक पण नाही किरवी भेटले. कसं काय झालं ते? आ
तीन तीन अरे त्याच्यात तीन आहे.
कि, किती? कुठं?
मला वाटतं की याच्यात कायच नाही लागत आहे.
ये इकडे ये.
त्याच्यात मित्रांनो तीन आहे की तिकडं.
कुठं? हा तिकडे एक लागले आम्हाला, तीन लागले. याच्यामध्ये किती आहेत?
कायच नाही.
कायच नाही. अरे बापरे
खाना
कायच नाही झाटा याच्यात पण नाही नाही.
राज, ह्याच्यात काय नाही, काय नाही.
खाना आहे.
डबा तिकडे ठेव.
तर आतापर्यंत ना जवळ चार पाच डबे काढलेले, तीनच भेटले आम्हाला किरव्या, एकाच डब्यातच भेटल्या, बाकी कुठे भेटलेच नाही आम्हाला. तर आता हे दोन डबे याच्यात पण काय नाही गावलं, हे इथं असे लावलेले होते आणि इकडे खाली निघाले ते बघा. विराट कोहलीला पण मजा वाटते तो बघा, विराट कोहली पण गेलाय, पण त्यानं दोन डबे खोलला आणि विराट कोहलीला एक पण भेटले नाही काय खेकडा, त्यामुळे नाराज आहे बिचारा. तसा रन बिन बनवतो ना आणि खेकडा एक पण नाही भेटला, कंटाळा आला त्या.
तर आता ना हे खालना आलेत डबे घेऊन, किती भेटले काय माहिती, मी काय खाली गेलेलोच नाही. ए किती मिळाल्या,
वरती वरती
किती मिळाल्या? आ
खाली पंधरा भेटले.
काय थांब थांब मरतोय बघ. तर आता चला घरी चला. हे झाले ना डबे काढून? तर हे बघा किती डबे लागले होते, पण पाहिजे तशा किरव्या नाही भेटल्यात. आता एक हे कितीला भेटले रे? नाही,
अरे कुठं लावलेली आहे?
अरे बापरे.
रात्री माझे किती ते.
आणि आता पलीकडे त्या दगडाच्या मध्ये कुठे लावले नाही त्यांनी, एक दोन काहीतरी लावलं नाही. तर त्या बघायला गेले, बघूया आता त्याच्यामध्ये किती भेटतात.
अरे एक पण नाही मोठी, सगळ्या मीडियम.
सगळ्या म्हणतो मीडियम साईजच मिळाल्यात. काढला नाही एक डबा, तो बघा एक डबा काढला नाही आणि दोन डबे आहेत वाटते. ए तू जाऊ नको रे,
तुला लाव.
जाशील व्हावत खाली. तर त्या साईडला खेक आहे, तिकडे एक लावला ना डबा, त्याच्यामध्ये तीन भेटल्या, बाकी एवढ्या नाही आहेत. एक दोन एक एक एकच अशी भेटल्या, दहा एक पण नसतील भेटल्या. हा बघा इकडे डबा हलतोय, त्याच्यामध्ये किरवी मोठे वाटतं, हलवतोय डबा.
ह्याच्यात पण आहे.
नाही वाटतं भेटलं तिकडं. विचार हे नाही भेटले तर आता वापसच आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तर वाटत नाही काय भेटलंय. <laughs> हे काय आलं एक, चला दहा झाल्या. अरे होय होय, दहा दहा एक झाले, दहा की अकरा
अकरा. ह्याच्यात मग खायला लायकी आहे एकच.
कुठे आहे? अरे एक आहे एक आहे एक आहे. तर आले आपले सगळे डबे आले. विराट कोहली पण येतोय, त्याला कसं गावाला सवय नाही ना विराट कोहलीला.
जातो
तर हा बघा हा लई मोठा म्हणजे साडेसात किलोचा आहे, त्यामुळे तो सोडता आहे ना आम्ही घेतोच तो पण.
नाही खायला
हा आणि आता हे बघा किती आहेत ते. अरे बिग साईज एकदम. याचा हे बघा डेंगा बघा केवढा आहे तो. भेटला तो एक मोठा भेटलेला आहे. आणि ह्या साईडला पण मोठे मोठे आहेत, मीडियम आहे, तो एक मोठ्या साईजचा आहे.
लावला तू सोंडाव काय चार चला काम करताय मोठ्या साईजचा.
तर एवढे भेटले आणि अजून आहे त्याच्यामध्ये.
अरे
तर आता निघालेलो होतो आम्ही.
ए सोम्या, हे तूच टाकले मसाला.
आम्हाला जवळजवळ दहा अकरा किरव्या मिळाल्या, लहान मोठ्या, पण जास्त नाही मिळाले. हा बघ. तर अं, ही व्हिडिओ इथं एंड करतोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आला आला बघ, येणार का?
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.